हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला तर मित्रांनो, आज मी जात आहे आमच्या साईटवर. बऱ्याच दिवसांनी पाऊस उघडला आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आज साईटवर आमचा पाचवा स्लॅब चालू आहे. तर पाचव्या स्लॅबचं काम कसं करतायत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गाडी काढली, ड्रायव्हिंग करतोय. थोड्याच वेळात आता मी साईटवर पोहोचेल, तर तुम्हाला मी दाखवतो की साईटवर कसं काम चालतंय. तर पाऊस असल्यामुळं थोडाफार अडथळा तयार होतो, पण त्यातूनही आम्ही व्यवस्थित काम करतो. चला तर मग भेटू साईटवर. तर आपण गाडी लावली आणि साईटकडे वळलोय. तर हे बघा मित्रांनो, मी आता साईटवर आलो आहे आणि ही आहे आमची पाच मजली साईट. आता पाचव्या स्लॅबचं काम चालू आहे. वरती जाऊन मी तुम्हाला दाखवणारच आहे पाचवा स्लॅब कसा करतायत. आपण चाललोय आता पाचव्या स्लॅबवर. हे बघा आता, हे बघा स्लॅबचं सेंटरिंग झालेलं आहे पूर्णपणे. सर्वत्र सेंटरिंग वासी लावलेत. हे बघा, जिन्याचं काम चालू आहे. जिना ठोकतायत. हे बघा, आपण आता वरती आलोय. हा पूर्ण स्लॅब आहे ना, सेंटरिंग झालेला आहे. आता स्टील वगैरे कटिंग केलेलं आहे. स्टील आता बांधी होणार आहे. दोन ते तीन दिवसात पूर्ण बांधी होईल. त्यानंतर स्लॅब होईल. रिंग वगैरे सगळी वर आणली. हे बघा, वरतून कसं उंच दिसतंय. हवा खूप आहे. हे बघा, आपली गाडी किती छोटी दिसते. खाली गाडी लावली, इकडे टेम्पो लावलाय, कडे इकडे वरतून किती भयानक वाटते बघा. साईटवर काम करायचं म्हटलं तर काळजीपूर्वक करावं लागतंय. खूप हवा आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही जर अशा कामात असाल तर तुम्हाला मी एकच सांगेन की आपण आपल्या जीवाची काळजी करून कामावर वरती चढत जा. पूर्णपणे सेफ्टी बेल्ट वगैरे वापरलं पाहिजे. ठीक आहे.